मेहकर येथे रक्तरंजित थरार, पतीने पत्नीला व चार वर्षाच्या चिमुकल्याला केले ठार, हत्येमागे चारित्र्याच्या संशयाची किनार. बुलढाणा जिल्ह्याला हादरवून टाकणारी घटना मेहकर येथील शिक्षक कॉलनी प्रभाग क्रमांक एक मध्ये रविवारी रात्री सुमारे दोन वाजताच्या सुमारास घडली. पत्नी व चार वर्षाच्या मुलाची हत्या या दुहेरी हत्याकांडानं संपूर्ण मेहकर शहर हादरून गेलं असून परिसरात भीती व हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेत रुपाली राहुल म्हस्के वयवर्ष तीस व तिचा चार वर्षाचा मुलगा रियांश राहुल म्हस्के याचा मृत्यू झाला आहे. आरोपी पतीचे नाव राहुल हरी म्हस्के वयवर्ष पस्तीस असे आहे. दरम्यान मेहकर पोलिसांनी आरोपी पतीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. हल्ल्यात रेहांश हा मुलगा जागीच मृत्युमुखी पडला, तर गंभीर जखमी झालेल्या रुपाली यांना शेजाऱ्यांनी तात्काळ एका खाजगी रुग्णालयात दाखल केले. प्राथमिक उपचारानंतर त्यांना छत्रपती संभाजीनगर येथे हलवण्यात येत असताना जालन्याजवळ त्यांचा मृत्यू झाला असल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे. राहुल म्हस्के, त्याची पत्नी रुपाली, मुलगा रियांश, वडील हरी गोविंद म्हस्के, आई ताराबाई हरी म्हस्के व आजी असे एकूण सहा जण शिक्षक कॉलनीतील घरात वास्तव्यात होते. रविवारी रात्री सर्वजण गाढ झोपेत असताना पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेणाऱ्या राहुल म्हस्केने अचानक घरात ठेवलेल्या कुऱ्हाड उचलली आणि झोपेत असलेल्या पत्नी रुपाली व मुलगा रियांश यांच्या डोक्यावर वार करून अतिशय धक्कादायक व मन हेलावून टाकणारी निर्दयी पतीने पत्नीची तर बापाने मुलाची हत्या केली. घटनेची माहिती मिळताच मेहकर उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष खाडे, ठाणेदार व्यंकटेश आलेवार तसेच पोलीस अधिकारी संदीप बिराजे, अवचार, नरवाडे, खाडे हे तातडीने घटनास्थळी दाखल झाले. सोमवारी सकाळी अप्पर पोलीस अधीक्षक लोढा यांनीही घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. पोलिसांनी आरोपी राहुल म्हस्के यास ताब्यात घेतले असून पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असल्याची माहिती ठाणेदार व्यंकटेश आलेवार यांच्याकडून प्राप्त झाली. घटनेमागील नेमके कारण, संशयाची पार्श्वभूमी व मानसिक स्थिती याबाबत चौकशी करण्यात येत आहे, अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. चिमुकल्याचा मृत्यू पाहून शहर हळहळले. चार वर्षाचा निष्पाप रियांश या कौटुंबिक वादाचा बळी ठरल्यानं नागरिकांच्या भावना हेलावून गेल्या आहेत. वाद मिटवण्याऐवजी रक्त सांडले अशी प्रतिक्रिया परिसरात उमटत असून घरगुती संशय व मानसिक अस्थैर्य किती भयावह परिणाम घडू शकते याचे हे भीषण उदाहरण ठरले आहे. प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.